शेतकऱ्याला बळीराजा तसेच जगाचा पोशिंदा असे म्हणतात. पोशिंदा याचा अर्थ असा की शेतकरी सर्व जगाला जगवतो म्हणजे जीवदान देतो. मात्र हे काही खोटं नाही. एका शेतकऱ्याचा एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत असून व्हिडिओ पाहून अनेक जण भावूक होत आहेत. तेव्हा संपूर्ण व्हिडिओ बघा, मात्र चॅनल सबस्क्राईब करायला आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. शेतकरी खूप मेहनती असतो आणि तो शेतात राब राब राबतो. काळ्या आईसोबत त्याची अशी काही नाळ जुळलेली असते ज्यामुळे आपल्या पिकांचं सर्व दुःख तो जाणतो. कदाचित तुम्हाला आमच्या या गोष्टींवर विश्वास बसणार नाही, मात्र सदर viral video तुम्हाला हेच पाहायला मिळेल. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक शेतकरी पुरेसा पाऊस झाल्यानंतर शेतात आंतरमशागत करत आहे. कापसाच्या पिकामध्ये कोळपणी करताना तुम्ही त्याला पाहू शकता. कोळपणी करताना तो काही अंतरावर जातो, तोच त्याला काहीतरी भास होतो, तो जागीच थांबतो. तो इकडे तिकडे नजर फिरवून काहीतरी शोधत मागे मागे येऊ लागतो. मात्र पुढे त्यानं जे केलं ते पाहिल्यावर अक्षरशः तुमच्या डोळ्यात पाणी येईल. काही सेकंदाचा हा व्हिडिओ पुन्हा एकदा पहा. यामध्ये तुम्हाला दिसेल की शेतकरी कोळपणी करताना त्याचं संपूर्ण लक्ष अगदी समोर होतं. त्याला खाली काय घडलं हे कदाचित दिसलं नाही, मात्र कोळपणी दरम्यान त्याला एका पिकानं आवाज दिला. हाच पिकाचा आवाज त्याच्या अंतर्मनात आला. पीक रडताना शेतकऱ्याची मदत मागत होते. पुढे जे घडलं ते तुम्हीच बघा. शेतकरी सर्वांचा विचार करतो, मात्र माझ्या बळीराजाचा कोणी विचार करत नाही, हे सरकार देखील नाही. बळीराजाच्या बळी घेण्यासाठी जो तो विचार करताना दिसतो. या शेतकऱ्याच्या व्हिडिओबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.